समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील पुसेगाव येथील मुख्य रस्त्याच्या कामाबाबत आमदार महेशदादा शिंदे यांनी गांभीर्याने घ्यावे अशी मागणी जनतेतून होत आहे. अनेक वर्षे प्रलंबित असलेले रस्ता रुंदीकरणाचे काम मागचे 15 दिवस झाले सुरू झाले आहे. सध्या 230 ते 240 मीटरचे काम पूर्ण होत आले आहे. मात्र 50-60 मीटरचा प्रश्न अद्यापही सुटला नाही. आमदार समर्थक भाजपा कार्यकर्त्यांच्या हटवादी भूमिकेमुळे काही भागात रुंदीकरणाचे काम रखडले असल्याचा आरोप होत आहे. आता सेवागिरी महाराजांची यात्रा जवळ आली असून यात्रे अगोदर हे काम पूर्ण झाले पाहिजे. यासाठी सर्व रस्ता रुंदीकरण संघर्ष समिती, ग्रामस्थ, आंदोलक आणि स्थानिक संस्था प्रयत्नशील आहेत. सर्व जागा मालक योगदान देत आहेत, परंतु 2-3 मालमत्ता धारक विरोध करतायत. आमदारांचा आधार घेऊन आमदारांच्या गाडीत बसून आमदारांचे बॅनर पोस्टर व्यवसायाच्या ठिकाणी लावून रस्ता रुंदीकरणचे काम रोखून धरत आहेत, असा आरोप संघर्ष समितीचे निमंत्रक धीरज जाधव आणि व्यापारी संघटनेचे नेते अध्यक्ष रामभाऊ जाधव नेते यांनी केला आहे. पुसेगाव मधील रस्ता रुंदीकरण न झाल्यास रस्ता बाह्यवळण घेऊन गावाबाहेरून गेल्यास पुसेगाव व्यापारपेठ संपून जाईल, शेत जमिनी जातील. हे नुकसान टाळण्यासाठी आमदारांनी पुढाकार घ्यावा. पुसेगावने आमदार महेश शिंदे यांना आतापर्यंत जिल्हा परिषदला एकदा आणि विधानसभेला 2 वेळा भरभरून मत दिली आहेत. मग पुसेगाववर अन्याय का, सवालही श्री जाधव यांनी केला आहे.
पुसेगाव रस्ता रुंदीकरणाचा जो अनेक वर्ष प्रलंबित होता प्रश्न, हा 300 मीटरचा प्रश्न प्रलंबित होता, त्यातलं 250 मीटरचं काम झालेलं आहे. राहिलेलं जे 50-60 मीटरचं काम आहे ते त्याच्यावरती अध्यक्ष अजून काय तोडगा निघालेला नाही. तर म्हणजे लोकांच्यात अशी चर्चा आहे की जर आमदारांच्या सोबत असणारी लोक, आमदारांची दरबारी लोक, त्यांचं बॅनर पोस्टर लावणारी लोक जर हे काम थांबवत असतील, अडवून धरत असतील, गावाला वेठीस धरत असतील, तर आमदार साहेबांनी पण त्यांचे कान टोचावे, बरोबर आहे का नाही? म्हणजे ज्या लोकांनी वरच्या वरून म्हणजे 100-125 मीटरचं काम झालंय, खालून 100 मीटर झाले, ज्या लोकांनी योगदान दिलंय हा ती लोक आम्हाला विचारतात ना की बाबा मग आम्ही एवढं पाडून दिलं आणि मधलं काम का होत नाही? तर आमची त्या लोकांनाही विनंती आहे आणि ते ज्यांच्याबरोबर असतात त्या आमदार साहेबांना पण विनंती आहे की त्यांना सांगावं आणि हा प्रश्न निकालात काढावा.
यात्रा जवळ आलेली आहे, 10-12 दिवस यात्रा राहिलेली आहे. आपण पूर्णपणे म्हणजे मागचे 10-15 दिवस झाले पुसेगावात येणाऱ्या सर्व गाड्या बंद केलेल्या आहेत, नाकाबंदी केलेली आहे. आणि अशा या परिस्थितीतनं जर काम पूर्ण झालं नाही तर यात्रेला येणारी लोक, भाविक भक्त, महाराष्ट्रातून येणारे लोक पुसेगावकरांना हसतील, चेष्टा करतील, नाचिकी होईल आपले अध्यक्ष. काय एवढं काम करून मग उपयोग आहे? हा, आणि जर ते काम करायचं असेल तर 12 मीटर प्रमाणे व्हावं, तसा ग्रामसभेत ठराव झालेला आहे, त्याप्रमाणे जागा मोकळी करून द्यावी आणि 12 मीटर प्रमाणे रस्ता रुंद व्हावा, तरच हा ट्रॅफिक जामचा प्रश्न निकालात निघणार आहे. अन्यथा कुठेतरी इथं 8 मीटर, 9 मीटर, 10 मीटर कुठेतरी टोकराटोकरी करून असं चालणार नाही. आणि त्या पद्धतीने काम केलं तर ट्रॅफिक जामचा प्रश्न निकालात निघणार नाही. तर 12 मीटर प्रमाणे काम करावं. आमदार साहेबांनी त्यांच्या गाडीत बसून फिरणाऱ्या बॅनर पोस्टर लावणाऱ्या लोकांना समजून सांगावं, कारण ह्या पुसेगावने जिल्हा परिषद इलेक्शन असो आमदार साहेबांचं आणि नंतरच्या 2 विधानसभांचे इलेक्शन असतील, पुसेगावकरांनी भरभरून साथ दिलेली आहे. तर तुम्ही पुसेगावकरांना साथ द्यावी आणि हा सेवागिरी महाराजांचा मार्ग मोकळा करण्यासाठी प्रयत्न करावा, अशी सर्व पुसेगावकरांच्या वतीनं आमदार साहेबांना विनंती आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी शरद कदम, सूरज भांडवलकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.